महाराष्ट्राला विविध सणांची परंपरा आहे. त्यातलाच एक सण म्हणजे vel amavsya. अमावस्या ही भीतीदायक किंवा अशुभ मानली जाते, पण दिवाळीची अमावस्या आणि vel amavsya ही मात्र आनंदात साजरी केली जाते. vel amavsya हा लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातल्या काही भागात साजरा होणारा शेतीशी संबंधित महत्त्वाचा सण आहे, जो मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला येतो आणि पेरणीनंतरच्या सातव्या अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी काळ्या आईची म्हणजे जमिनीची पूजा करतात, शेतात वनभोजन करतात आणि शेतात लक्ष्मी व पांडवांची मूर्ती बनवून त्यांची पूजा करून समृद्धीची प्रार्थना करतात. वर्षभराच्या श्रमाचे समाधान मिळवण्यासाठी आणि निसर्गाचे आभार मानण्यासाठी हा सण साजरा केला जातो. शेतात कडब्याच्या कोप्या बनवून त्यात मातीची लक्ष्मी आणि पाच पांडवांच्या मूर्ती तयार करून त्याची पूजा करतात. हा एक कृषी संस्कृतीचा भाग आहे, जिथे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी कुटुंबातले सगळे सदस्य, पै पाहुणे, लेकी बाळी सगळे एकत्र मिळून वनभोजनाचा आनंद घेतात. या दिवशी गावात अगदी शुकशुकाट असतो, एकही माणूस तुम्हाला गावात दिसत नाही. वेळ अमावस्येचा मेनू हा थंडीला सामोरं ठेवून केला जातो. या काळात रान विविध भाज्यांनी फुललेले असते, त्यामुळे 16 भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. बाजरी ऊर्जा देते म्हणून बाजरीचे पीठ उकडून त्याचे उंडे बनवले जातात. गूळ सुद्धा उष्ण असतो म्हणून गूळ घालून गव्हाची खीर. हे सगळं पचवण्यासाठी ज्वारीचं पीठ रात्रभर ताकात मुरून केलेली aambil या सर्व पदार्थांनी आधी धरणी मातेची ओटी भरतात आणि मग सगळे मिळून जेवणाचा आनंद लुटतात. तर मग तुमच्याकडे vel amavsya साजरी केली जाते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.